मुंबईची Girgaum चौपाटी गणेश भक्तांनी अक्षरशः फुलून गेली आहे. मुंबईचा राजा अर्थात गणेश गल्ली गणेशोत्सव मंडळाचा गणपती Girgaum चौपाटीवरती दाखल झालाय. त्याच्या मिरवणुकीचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
Girgaum चौपाटीवर आता गणेश गल्लीचा राजा दाखल झालेला आहे, मुंबईचा राजा दाखल झालेला आहे आणि मुंबईचा राजा आता मार्गस्थ होतो आहे विसर्जन स्थळी. Girgaum चौपाटीवर या गणेश भक्तांची मोठी गर्दी आपल्याला बघायला मिळते आणि अखेरीस मुंबईच्या राजाला यंदाच्या वर्षी निरोप देण्यासाठी भक्तांची मोठी गर्दी इथे आपल्याला बघायला मिळते. गणेश गल्लीच्या या राजाचं, मुंबईच्या राजाचं हे रूप दर्शन आपल्या डोळ्यांमध्ये साठवण्यासाठी प्रत्येक गणेश भक्त आतुरलेला आहे. गणेश गल्लीच्या राजाला, मुंबईच्या राजाला जसा निरोप दिला जातोय त्याचप्रमाणे आता मोठे सार्वजनिक गणपती हळूहळू Girgaum चौपाटीकडे मार्गस्थ होत आहेत. या सार्वजनिक गणपतींची संख्या आतापर्यंत कमी होती विसर्जन स्थळी येणाऱ्या, मात्र आता ती हळूहळू वाढत चाललेली आहे. सहा वाजल्यानंतर ही संख्या जास्त वाढायला सुरुवात झालेली आहे. यंदाच्या वर्षी पावसामुळे खरं तर व्यत्यय आलेला होता विसर्जनात, मात्र आता गणेश गल्लीच्या राजानंतर आणखी मोठे सार्वजनिक गणपती हे विसर्जन स्थळी दाखल होत आहेत. कॅमेरामन अजित शिवतारकर, मनश्री पाठक, ABP MAJHA, Mumbai.